नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. श्री क्षेत्र वीर येथे सोमवती अमावस्यानिमित्त भाविकांनी घेतले श्रीनाथाचे दर्शन. श्रींच्या उत्सव मूर्तींना घालण्यात आले नीरा नदीमध्ये शाही स्नान. सोमवारी अमावस्यानिमित्त पुरंदर तालुक्यातील वीर येथील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या काशीखंडाच्या काळभैरवाचे अवतार श्रीनाथ म्हस्कोबा व माता जोगेश्वरी यांच्या दर्शनासाठी पुणे जिल्ह्यासहित इतर जिल्ह्यातून भाविक भक्तांनी गर्दी केली होती. महाराष्ट्रामध्ये गेल्या आठ दिवसापासून मान्सूनपूर्व पावसाने धुमाकूळ घातलाय. असे असताना देखील पुणे जिल्ह्यासहित इतर जिल्ह्यातून नाथ भक्तांनी श्रीनाथांच्या दर्शनाचा लाभ घेतलाय. त्यातच आज सोमवती अमावस्या आणि शनीश्वर जयंती हा दुर्मिळ योग जुळून आल्यामुळे भाविक भक्तांनी शनीश्वराचे आराध्य दैवत श्रीनाथ म्हस्कोबा चरणी लीन होऊन आपल्या मनोकामना नाथचरणी सांगितल्या. पहाटे चार वाजता श्रीनाथाची महापूजा होऊन गाभारा बंद करण्यात आला. पुन्हा सकाळी सहा वाजता मुख्य गाभारा दर्शनासाठी खुला करण्यात आला. सकाळपासूनच देवस्थान ट्रस्ट व भाविकांतर्फे देवाला अभिषेक घालण्यात आले. सकाळी दहा वाजता देवाला भाविकांच्या दहीभाताच्या पूजा देखील बांधण्यात आल्या. देऊळवाड्यात दगडी कासवावर सालकरी गोसावी मंडळाचा पारंपरिक गोंधळाचा कार्यक्रम दिवसभर सुरू होता. दुपारी साडे अकरा वाजता दुपारतेहून श्रीनाथांची पालखी लव्याजमासहित नीरा स्नानासाठी श्री क्षेत्र घोडे उड्डाण येथे मार्गस्थ झाली. यासंबंधी पूर्वनियोजन संपूर्ण विश्वस्त मंडळाने केल्याचे देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सांगण्यात आलं. नेहमीप्रमाणे अनेक श्रीनाथ भक्त कोडीत येथून पायवारी करत श्री क्षेत्र वीर येथे श्रीनाथाच्या दर्शनाला आले होते. भर पावसात भिजत हा प्रवास श्रीनाथ भक्तांनी केला. श्री क्षेत्र वीर येथे श्रीनाथांच्या दर्शनाला भर पावसातही लोक भिजत येत होते. तर येथून श्रीनाथाचे दर्शन घेऊन श्रीनाथाचे मूळ स्थान श्री क्षेत्र घोडे उड्डाण येथे देखील भाविक भक्त दर्शनासाठी जात होते. सर्वत्र सवाई सर्जाचं चांगभले अशा घोषणा ऐकायला मिळत होत्या आणि गुलालाची उधळण केली जात होती. मंदिरात दिवसभर दानशूर नाथभक्तांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. देवस्थान ट्रस्टमार्फत भाविकांसाठी पिण्याचे स्वच्छ पाणी, लाईट, जनरेटर, दर्शनबारी, वाहनतळ व्यवस्था, परिसर स्वच्छता, जादा कर्मचारी, स्वयंसेवक, ट्रॅफिक पोलीस यांचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व सालकरी, मानकरी, विश्वस्त मंडळ, सल्लागार मंडळ, ग्रामस्थ, भाविक आदी यावेळी उपस्थित होते. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.